आज Congress स्थापना दिन आहे आणि Congress पक्षाची स्थापना होऊन एकशे चौतीस वर्ष आता पूर्ण एकशे चौतीस वर्ष पूर्ण झालेली आहे. मी समस्त Congress जनांना, देशवासियांना मनपूर्वक या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजचा दिवस हा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षर लिहिला जावा आणि लिहिला गेलेला असा हा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये Congress जनांचा, Congress नेतृत्वाचा फार मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर अशा महान विभूतींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. इंग्रजांशी लढा पुकारला आणि अहिंसेच्या मार्गातून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासारखं एक ऐतिहासिक काम Congress पक्षाने केलेलं होतं. आणि त्यामुळे आजचा दिन महत्त्वाचा आहे. ज्या दिवस काँग्रेसची स्थापना मुंबईमध्ये ग्वालियर टँक आणि या सगळ्या परिसरामध्ये Congress जन समस्त एकत्र आले आणि Congress पक्षाने लढा हा पुकारला होता. असं ऐतिहासिक मुंबई शहर आहे. आज या सगळ्या एकशे एकशे चौतीस वर्षानंतर या त्यावेळेसची आव्हानं वेगळी होती. एकशे चौतीस वर्षापूर्वी ब्रिटिशांकडून या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं, ब्रिटिशांचं ज्या पद्धतीने देशाला एकंदरीत विघटन करून देशामध्ये डिवाइड अँड रूलची जी प्रवृत्ती होती, अशा लढा या सगळ्या प्रवृत्ती लढा देण्याचं काम त्यावेळेस होतं. आज पुन्हा एक दुसरं युद्ध पुकारण्याची गरज आज देशामध्ये येऊन ठेपलेली आहे की ज्या पद्धतीने भाजपने आणि आर एस एसच्या विचारसरणीने देशावर वेगवेगळे कायदे लादण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आज गरज गरज आहे देशामध्ये एकोपी आणि एकोपा आणि जातीय सलोखा अबाधित ठेवण्याची, अधिक दृढ करण्याची आज गरज आहे. आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आज केंद्र शासनाने जो बेकायदेशीर कायदा ज्याला म्हणू आपण, हा कायदा बेकायदेशीर आहे, घटनेच्या विरोधामध्ये आहे. जी घटना देशाला अबाधित ठेवणारी, देशाची एकता एकोपा संघटित ठेवणारी अशी देशाची घटना जी बाबासाहेबांनी लिहिली होती, त्या घटनेला छेद देण्याचं काम या नवीन सिटीजन्स अमेंडमेंट ॲक्टच्या माध्यमातून आता सुरू झालेलं आहे. आणि म्हणून हा कायदा असो, एन पी आर असो, एन आर सी असो, या सगळ्या कायद्याच्या माध्यमातून देशामध्ये नवीन प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपने सुरू केलेला आहे. आणि म्हणून देशामध्ये भाजपचा आणि आर एस एसचा कॅन्सर जो आता वाढत चाललेला आहे तो थांबवणं, वैचारिक लढा पुकारून देशाला आज या सगळ्या प्रवृत्तीकडून मुक्त करणं आणि काँग्रेसची ताकद या सगळ्या राज सामाजिक सलोखा एकोपा निर्माण करण्याचं काम हे ज्यावेळेस झालं होतं त्याच पद्धतीने पुन्हा एकदा आज करणे नितांत गरज आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून आजच्या स्थापने दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊया, निर्धार करूया आणि देशामध्ये एक सलोख्याचं वातावरण निर्माण करून देशाची आणि Maharashtra ची प्रगती साध्य करूया असं आव्हान मी समस्त माझ्या सहकारी मित्रांना आणि देशात तमाम नागरिकांना या माध्यमातून करेन.